नाही बाई, मी काय सांगी राहिनू तुले? इतला का बल्ला जाई बटनी? हा, तू ते राय राय बागस नारीस करी पटस.
आजी माया आड बडायना वाट राहिनो. हा, देवनी आते सोड देले, ऊन आते दकाड म्हणता देवनी. मग इतला दिन जाना ऊन न कोण काय दकाडेल होता म्हणता. मग निसा कशा बी चुकरे गरमा राही राही ते निसा बांधाय जायला होता माणूस, अंग पाट टट वी गई तर. बरं आखो दशा माय काय कानबाई माताना उत्सव मा काय वाटणं नाही. हा, ते बरंच वी गे, मग आज जरासं बसू ते द्या.
मग तुले काय घर आजो काही भेटणार नाही आणि बल्ला जाय बटनी ते. मग तुला घर ना आपला वट्टांग कोर का ऊनच होणार नाही का? खरं नाही का सुनावाला बरं का माले? मग हा.
नाही, मी काय सांग राहिनू, यंदा म्हणतं रक्षाबंधनले जाऊ दिजात बरं. हा, नाही नका म्हणे पडजात.
अन तू कोठे राहस जा मुचूक? तू ना राय जा मुचूक, दरवर्षी जास तू रक्षाबंधनले. तुना भाऊ वीस लेवाले रक्षाबंधन टळेल नाही, आकाजी टळेल नाही, दिवाळी टळेल नाही. एवढी दल्ली दपडी वई गई ना, तो पण तुनी वई गई. वो ना येवा जावा वई ग्या तो दूर.
मी तुमना जोगे ना बोला मा काय फायदा नाही शे, मी चाललो मन म्हणा बायासनी मंडळी मा. हा, आमना बाया बाया संगन गप्पा चालतीस. मग तुम्ही काय नाही, काय ध्यान बी नका द्या तुम्ही, आता हो लागेल घरमा करा साराले. माय हो, महिला मंडळ काय बडायने जमनू जुना पण आठे. नाही, बहिणी बहिणी यंदा रक्षाबंधनले कोणले कोणले जाणार मग माहेर? यंदा बिचारा सरकारना आपण लाडक्या बहिणी वी जायलेत. बिचाराने रक्षाबंधन येवान पहिले 3-3 हजार रुपया टाके दिदात. मग काय बिचारा आपला भाऊसनी यादी अशी जरा येते. हा, दर महिने महिने 1500 रुपये आपला भाऊ तरी दी का? आपला पाटणा भाऊ ते देवाच नाही. मग महिनाना 1500 रुपये त्यालाच बडा पुरं पडत. नाही बरं बी, मना भाऊ तशा नाही शे म्हणतं. मन भाऊंगत भाऊच नाही बी. हा, अशा माया मक्काना शे न अशा शे ना. हा, अशी लई बी जास ना, दिवाळी आखाजीच करस तो. पण अशी त्यानं मन इथलं मोठं रास. कोठे बसाडून कोठे उठाडू करस तो. हा, मग नाही त्या तशा राहत असो, मग काय करस? हा, मना भाऊ नाही या बिन पोलीसनी ड्युटी बी करस आणि बहीण बासासी बी तशीच करस तो. खरं आहे आक्का तुमनं म्हणणं. मोठे बी जायत या 3000 कोठे पुरतस माय. कोणी बी प्रेमना भुके रास, पैसा असं कोणीच भुके रास नाही अक्का. मग पैसा आज ये सकाळी नाही ये. पैसा काय वस्तू अशी येतस पण तिथला आणि जातस पण तिथला. या आजकाल आहे ना पैसासले महत्व नाही देव माणूसनी, माणुसकीले महत्व देव. मग चांगलं बोलणं, चांगलं समजी लेणं एकमेकसले. मग अशी काय नाही रास अक्का. मग माय बा अक्का, तुमसारख्या इथल्या चावई राहिना तुम्हाला मन माते निसतं मजा नवी राहिना बाई. हं. तुमना भाऊ बहिणी माय बाप बटशे तुमले.
मना कसं देवनी बटा हिसकायली दो माय, हा का अक्का?
दीदी माई, नको इथे रडू बाई, नको इथे थोडी थोडी वो बरं तू. हा, मग आप सारखाच भाऊ बी तुना भाऊ शेतस ना, मग त्यासले बांधदेस लाख्या. मग काय बस. आणि बहीणला सांगू, मांगला दिसे मन भाऊ होता, तुम्ही बटीस लाख्या बांध्या होत्यात ना मग.
पण कशी राहस अक्का, माय माहेरले अशी कोण बलावस रे जावास, माय माहेरमा कोण रास भाऊ, माय बाप राहत असे माणूस जाईस नी लागस माणूस. दिवाळी आखाजी नी तर दैया देसा बिन, एक ठिकाणी राही राही ते निसा म्हणा जीव किदरे लिंगत हुई जास बिन.
आजी माय अक्का ते बी रास खरं. मग आप सारखं ते मी ते बिन. हा, महिनामा, एक महिनामा जाईज रास. मग अक्का, मना विचार सुद्धा करा तर तुम्ही मी ते शे ना, मना कदई बी जीव किदर ना वई, मी लगे माहेरनी वाट दगस. हा, मना बाऊले फोन लाई देस, मना बाऊ बी तशाची अक्का तुमना बाऊंगत. फोन लावताच फटफटी लिसनी लागस, मोटरसायकल लिसनी. चाल बिन चाल. तू जितला दिन पटी तितला दिन राय बहीण. इतलं करस ते बसतो. मग त्यान पाहुणाले बी लई जास भले संगे. हा, इतला आई शे तो गोडीना आलोकीना.
नाही वा टीना, मी काय सांग राहिना तुले? हा, आई साहेब काय सांगतेस? आवा टीना, म्हणता पहिले माझ्या येऊ देस म्हणता रक्षाबंधनले. मग तू जाईस म्हणता मी येऊ का घर? हा? माय वाई साहेब, काय कमाल करतेस बिन तुम्ही? हा? मग मनी वय कती, तुमनी वय कती, तुम्ही दल्ली बिल्ली वई ग्या, तरी तुम्ही ना सांगी राहिन्यात. मग तू राय जा मी जाईस म्हणे. अशी कोणत्या पद्धत नाही रीती बिन तुमनी वाली? दुसरकी बाई सांगती, टीना, बहीण तुना जावा येवाना दिनेत. तुनी वय काय काय अजून इतली वय नाही शे की तू घर बशी बशी बाऊल बलावत जाय. हं? मग? बरं तू जाईस बरं रक्षाबंधनले. मस्त होतीस जावानी तयारी. आणि मला म्हणे तू घर राय म्हणे, मी उनुका जाईस म्हणे, येलेस के लागतस ना अक्का? मग रक्षाबंधनले राखी बांधतस ना? का रक्षाबंधन वीस बांधतस? मग दख ना बबिता. आणि तुना नाको नारद दैना दयस मनावर. हं? तुना जावा येवाना देन अशी तशी का हो? मरी जास्त माय माहेर सुटस का हो? हं? एक पोर जातले माय माहेरनी अशा राहसत ना काय? शे का नाही? जे ते सांग बबिता, तुमने जे मनले वाटे ते. का बा? मनी काय इच्छा नाही होत का अजून माय माहेर जावानी? यसच करू का मी आठी 12 महिना? यसच कोदडा करू का मी? आठी ध्यान द्या पहिले आई साहेब, तुम्ही आडे चावे नका घाला बरं, मला जाऊ दिशात पहिले. मग मी पुन्हा माराव ना, मी एक दिन रक्षाबंधन अशी जाई बिडू म्हणतो, एक दोन दिन रक्षाबंधन असे. मग तुम्ही कुशाले आहे करतस बे? काय कमाल आहे. मग बबीन, मी काय सांग राहणार तुले? तू चाललं जाईस बिन रक्षाबंधनले, मी मना भाऊले घर बोलायले तू. बस, किस्सा मोकळा. मन भाऊनी अशी बी ड्युटी आपला एरियामात लागेली. मग ई लागे चालू चालू राखी बिकी बांध दिसू, पाहुणचार करी दिसू मन दादाले. मग त्यांना काय अशी बनस नाही मजमा. मग काम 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 रास त्यांना मांगे. म्हणून आते मस्त निश्चित वार बोलायले सु त्याले. हा.
मग मी काय सांग राहीन, कोण कोण रावाय मग? हा, तर तरी तुम्ही जावात का जी माय रक्षाबंधनले? नाही जी माय, मन भाऊ म्हणे, बहीण म्हणे, मीना म्हणे, कधी बी जाता येसू ना रक्षाबंधन त्यांच्या 2-3 दिनमा येवायत त्या, तो त्यान बाई दोन्ही जीव येवायत. मी तर लांब न म्हणे घडी घडी येवाले परवडाव नाही. तर ई लागसू म्हणे, तर शिदवई जाय मग रक्षाबंधन बिन ते बी लागसू म्हणे मी आपली घर. हा, मग रक्षाबंधनले काय जाणं नाही शे बिन. मना भाऊ ई लागावे 2-3 दिनमा. रक्षाबंधन विषय 2-3 दिनमा येवाय, मग तरी बांधदेसू राखी. राखी ना काय शे पोया दूर राख्या बांधतेस. आणि बी काय जाणे बिन रक्षाबंधनले, कारण काही नाही मी अक्कान भाऊले राखी बांधदेसू मग. हा, तेच ना.
अक्का मी जासू बिन, कारण की ना, मन भाऊ सांगस बहीण, तुना अक्का तू लय जात जाय. दिवाळी आकाजी ना बठा लय जात जाय तू. हा, मी तुले वर जाऊ नाही तो येवाय मला लेवाले. आणि काय बी हो बाई, मन भाऊजाई बी चांगली शे बरं. पाटणे बहीण कमी पडस म्हणतो. इतली करस ना, कितली बी करस बरं बहीण. हा, गप लागी, गण करस ती बी.
अक्का, आता या लाडकी बहीणना पैसा पडनात ना, मस्तपैकी मी काय कराय माहिती? एक साडी लिलीसू म्हणतो हरतालिकाले आणि 2000 रुपया राहू दिसू. हा, आणि दिवाळी गोर दिवा मस्त पैसा दिला मग संग जातीन बरा. काय खेत ना काय त्या त्या करीसन मस्तपैकी बकरी लिलीसू माय म्हणतो. हा, बकरी लिलीसू घर नवी जाई ना माय, मा आका कितलं बी करते दूध बीध आणि गण कमाई रास माय बकरीनी बी येडा धन रास बरं अक्का. मी तेच कराय बिन बकरी लेवायचं मस्त बडाईनी. तेच अक्का मग करा तुम्ही पल्यान. हा, तेच मग. आणि कितलाक दिन आलाय सोमवार दिन रे ना रक्षाबंधन उपास. हा, रक्षाबंधन दिन शे आई बडा सोमवार दिन शे बिन श्रावण महिना लागणार तर काही न काही शेच. सणे सुदे बी सोमवार दिन जीव म्हणतस. शेवटला सोमवार सुद्धा पोयान दिनी अक्का. मग.
नाही, तुमने गप्पा सप्पा बंद नाही घ्यावं ते घर बीर सापडी का तुमले? राम राम मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच तुमले अशा नवीन पण व्हिडिओ बघायला भेटेल मग. तोपर्यंत.